सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे पस्तीस. सोनियाचे ताट शिराने भरिले, भक्षावया दिले श्वाना लागी. सोनियाचे ताट क्षीरीने भरिले, भक्षावया दिले श्वाना लागी. मुक्ता फळहार खरासी घातला, कस्तुरी सुकराला चोजविली. मुक्ता फळहार खरारी खरासी घातला, कस्तुरी सुकराला चोजविली. वेद पारायण बधिरा सांगे ज्ञान, तयाशी ते खून काय जाणे. वेद पारायण बधिरा सांगे ज्ञान, तयाशी ते खून काय जाणे. तुका म्हणे ज्याचे तोची एक जाणे, भक्तीचे महिमान साधू जाणे. तुका म्हणे ज्याचे तोची एक जाणे, भक्तीचे महिमान साधू जाणे. सोनियाचे ताट शिरीने भरिले, भक्षावया दिले श्वाना लागे. अर्थ, ज्याला जे योग्य तेच खरे उपयोगी असते हे सांगताना महाराज म्हणतात, सोन्याचे ताट खिरीने भरले आणि जर ते कुत्र्यापुढे ठेवले तर काय उपयोग? मोत्याचा हार गाढवाला घातला आणि डुकराच्या नाकाला कस्तुरी लावली तर काय उपयोग? विज्ञान मनुष्य बहिऱ्याला सांगू लागला तर त्याला काय कळणार? जे खरं वर्म आहे ते त्याला त्याचा तोच जाणतो आणि भक्तीचा महिमा साधूच जाणतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे छत्तीस. ऐसा हा लौकिक कदा राखवेना, पतित पावना देवराया. ऐसा हा लौकिक कदा राखवेना, पतित पावना देवराया. संसार करिता म्हणती हा दोषी, टाकी आळशी पोट पोसा. संसार करिता म्हणती हा दोषी, टाकी आळशी पोट पोसा.
आचार करिता म्हणती हा पसारा, न करीती नरा निंदिताती. आचार करिता म्हणती हा पसारा, न करिता नरा निंदिताती. संत संग करिता म्हणती हा उपदेशी, हिरा भाग्याशी ज्ञान नाही. संत संग करिता म्हणती हा उपदेशी, हिरा भाग्याशी ज्ञान नाही. धन नाही त्याशी ठाईचा करंटा, समर्थाशी ताठा करिताती. धन नाही ज्याशी ठाईचा करंटा, समर्थाशी ताठा करिताती. बहु बोलो जाता म्हणती हा वाचाळ, न बोलता सकळ म्हणत गरवी. बहु बोलो जाता म्हणती हा वाचाळ, न बोलता सकळ म्हणती गरवी. भेटीशी नव जाता म्हणती हा निष्ठुर, येता जाता घर बुडविले. भेटीशी नव जाता म्हणती हा निष्ठुर, येता जाता घर बुडविले. लग्न करू जाता म्हणती हा मातला, न करिता झाला नपुसक. लग्न करू जाता म्हणती हा मातला, न करिता झाला नपुसक. निपुत्रिका म्हणती पाहू चंडाळ, पातकाचे मूळ पुरवडा. निपुत्रिकाशी म्हणती पाहू चांडाळ, पातकाचे मूळ पुरवडा. लोक जैसा ओक धरिता धरविना, अभक्ता जिने ना संत संग. लोक जैसा ओक धरता धरविना, अभक्ता जिरे ना संत संग. तुका म्हणे आता ऐका वचन, त्याजुनिया जन भक्ती कर. तुका म्हणे आता ऐका वचन, त्याजुनिया जन भक्ती कर. अर्थ, लोक कोणालाही चांगले म्हणत नाहीत याची अनेक उदाहरणे तुकाराम महाराज या अभंगात देतात. ते म्हणतात, अहो देवा, पतितपावना, लोक नेहमी चांगले म्हणतील अशी आशा करण्यात अर्थ नाही. एखादा मनुष्य संसारी असला तर त्याला लोक म्हणतात, काय संसारी आहे हो, देवाचे भजन मुळीच करत नाही. बरे, ते असे बोलतात म्हणून संसार करण्याचे टाकले तर लोक म्हणतात, हा आळशी पोटभरू आहे.
आपल्या वर्णाश्रमाला उचित असे आचरण करून देवपूजा करू लागला तर म्हणतात देवपूजेचे प्रस्थ माजविले, गोमुखीत हात घालून बसतो, हल्ली काय म्हणे मोठा साधू झाला आहे. संतांच्या संगतीत वागू लागला तर लोक म्हणतात याने काय उपदेश घेतला आहे, कुठल्या तरी साधूच्या नादी लागला आहे. आणि साधूची संगत केली नाही तर म्हणतात अहो तो करंट आहे, त्याला कसला सत्संग, ज्याला कसले ज्ञान. ज्याच्याजवळ पैसा नसेल त्याला हा मूळचा दुर्दैवी, याला कशा कसले पैसे मिळणार, नशिबातच नाहीत. कोणी श्रीमंत असला तर म्हणतात हल्ली काय हा आपल्या ताठ्यात असतो, श्रीमंतीचा डौल करतो. एखादा बोलका असेल तर त्याला वाचाळ म्हणतात आणि मितमतलबी असेल तर त्याला धुम्या म्हणतात. आपल्या इष्टमित्राच्या भेटीत गेला नाही तर त्याला तुटक व निर्दयी म्हणतात आणि वारंवार भेटीला जाऊ लागला तर म्हणतात किती वेळा येतो, आमचा उंबरठा झिंजवला. लग्न केले तर म्हणतात मस्ती चढली आहे आणि लग्न केले नाही तर त्याला नपुसक म्हणतात. ज्याला मूलबाळ नसेल त्याला निपुत्रिक म्हणून त्याचे तोंड पाहू नये असा तिरस्कार करतात आणि एखाद्याला पुष्कळ मुले असतील तर म्हणतात अतिपोरे झाली, हे पातकच आहे. लोक हे वार वारतीप्रमाणे आहेत. ती जशी त्याज्य असते तसा लोकपवाद असतो. अभक्त जे आहे त्यांना सत्संग नाही अशी उदाहरणे देऊन तुकाराम महाराज साधकाला विनंती करतात, आता माझी एक विनंती आहे, लोकांच्या मागे न लागता त्याचा त्याग करून हरीचीच भक्ती करा. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे सदोतीस. धर्म रक्षावयासाठी करणे आटी मामासी, धर्म रक्षावयासाठी करणे आटी आम्हाशी, वाचा बोलो वेदनीती करू संती केले ते, वाचा बोलो वेदनीती करू संती केले ते, ना बाणता स्थिती अंगी कर्मत्यागी लंडतो, ना बाणता स्थिती अंगी कर्मत्यागी लंडतो, तुका म्हणे अधम त्याशी भक्ती दोषी हरीची, तुका म्हणे अधम ज्याशी भक्ती दोषी हरीची. अर्थ स्वतःबद्दल तुकाराम महाराज म्हणतात, धर्माचे रक्षण करण्याकरता आम्हाला प्र करणे प्रयत्न करणे आहे. वेदांत सांगितलेली नीती आम्ही बोलून दाखवू शकू आणि पूर्वी संत महात्मे ज्याप्रमाणे वागत आले त्याप्रमाणे आम्ही. जो पुरुष अधम असतो तोच हरीच्या भक्तीला दोष देतो. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.